नमस्कार मित्रांनो, मोदी सरकारच्या देशातील तमाम नागरिकांसाठी मोठी भेट. होय मित्रांनो, तुम्ही जे ऐकत आहात ते एकदम बरोबर आहे. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये जर बघितले तर आपली भारताची लोकसंख्या ही जवळपास 140 कोटी प्लस आहे. यामध्ये प्रत्येक घरामध्ये एक ना एक गाडी हमखास आपल्याला दिसून येते. तर आता मोदी सरकारचा मोठा निर्णय, तोही खास नागरिकांसाठी एक भेटच म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, देशामध्ये जुन्या गाड्यांसाठी एक पॉलिसी आणण्यात आली आहे, ज्यामध्ये टू व्हीलर असू दे किंवा फोर व्हीलर असू दे, ज्या फोर व्हीलर किंवा टू व्हीलर यांना घेऊन 15 वर्षे झालेले आहेत त्या सर्व टू व्हीलर व फोर व्हीलर ह्या सर्व गाड्या ज्यांचे आपल्याला भाषेमध्ये सांगायचे झाले तर 15 वर्षे वय आहे किंवा 15 वर्षानंतर झालेले आहे त्या सर्व गाड्या स्क्रॅप पॉलिसीमध्ये येतात. यामध्ये शासनाकडून असे सांगण्यात आलेले आहे की ज्या टू व्हीलर व फोर व्हीलर ह्या गाड्या घेऊन 15 वर्षे व त्यावरती झाले असतील तर अशा गाड्यांनी री-रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे, कारण हे 15 वर्षे पूर्ण झालेले जे काही टू व्हीलर व फोर व्हीलर आहेत ते स्क्रॅप पॉलिसीमध्ये मोडतात. मित्रांनो, 15 वर्षे पूर्ण झाल्यामुळे ज्या काही आपल्या टू व्हीलर व फोर व्हीलर गाड्या आहेत त्यांचं रिपासिंग करून घेणे गरजेचं होतं. यामुळे बऱ्याच देशातील ज्या टू व्हीलर गाड्या आहेत, ज्या जुन्या आहेत, ज्या आपल्याला वडीलधारी माणसांनी घेतलेल्या आहेत, ज्यांचं वय म्हणजेच टू व्हीलरचे वय हे 15 वर्षापेक्षा जास्त झालेल्या अशा गाड्या स्क्रॅप पॉलिसीमध्ये येत असल्यामुळे त्यांचं रिपासिंग करणं गरजेचं होतं. या रिपासिंगला बराच खर्च येत असल्यामुळे बरेचसे लोक टेन्शनमध्ये होते, कारण उत्पन्न कमी आणि गाड्यांचा खर्च जास्त अशी परिस्थिती उद्भवू लागल्यामुळे बरेच जण काम करून खाणारे लोक आहेत ते टेन्शनमध्ये होते. परंतु मित्रांनो, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून देशामधील मिडल क्लास तसेच गोरगरीब जनतेला विचार करून देशांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक खूप मोठा निर्णय नागरिकांच्या हितासाठी घेतलेला आहे. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी आहे आणि ती गाडी घेऊन जर 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमुळे देशातील तमाम लोकांना याचा फायदा नक्कीच होणार आहे. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला. मित्रांनो, देशामध्ये वाहनांसाठी एक नवीन पॉलिसी आणण्यात आली होती, ज्यामध्ये ज्या काही रस्त्यावरती जुन्या गाड्या या प्रदूषण जास्त प्रमाणात निर्माण करत असल्यामुळे अशा गाड्यांना कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलेले आहे. त्या कॅटेगरी म्हणजेच 15 वर्षावरील टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाड्या ह्या स्क्रॅप पॉलिसीमध्ये बसवण्यात आलेल्या आहेत. या गाड्या जुन्या गाड्यांची रिपासिंग करून घेणे गरजेचे झालेले आहे. परंतु देशातील बघितले तर टू व्हीलर आणि फोर व्हीलर जास्तीत जास्त प्रमाणात वापरणारे लोक भरपूर आहेत, जे 15 वर्षावरील गाड्या अजून देखील वापरत आहेत. याच गाड्यांना स्क्रॅप पॉलिसीमध्ये बसवण्यात आलेले आहे. या गाड्यांची रिपासिंग करून घेणे अत्यंत गरजेचे असल्याबाबत आरटीओने नेहमी सांगत आलेले आहेत. ज्या कोणत्या 15 वर्षावरील टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाड्यांनी स्क्रॅप पॉलिसीचे नियम न पाळून गाड्यांचे रिपासिंग जर केलेले नसेल आणि अशा गाड्या RTOला आढळून आल्या तर शासकीय नियमाप्रमाणे जो काही दंड होता तो दंड संबंधित गाड्या मालकाला भरावा लागत होता. आता बरेचसे लोक असे आहेत की जे गोरगरीब मिडल क्लास फॅमिलीमधून येतात, जे लोक दररोज आपल्या टू व्हीलर गाडीवरूनच प्रवास करून काम करत असतात, अशा लोकांना रिपासिंग करून घेणे थोडेसे अडचणीचं होतं. परंतु देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेच्या हितासंदर्भातला खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. खरंच मित्रांनो, देशाच्या हिताच्या गोष्टीवर विचार करणे आणि त्या गोष्टी अंमलात आणणे म्हणजेच देशासाठी सेवा करणे आहे. मित्रांनो, देशामध्ये सर्वात मोठा हा निर्णय मागील 10 वर्षामधला असणार आहे. मोदी सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अतिशय महत्त्वाचा आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा असणार आहे. मित्रांनो, तुमच्या नावावर देखील किंवा तुमच्या घरामध्ये कोणाकडेही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच खूप उपयोगी ठरणार आहे, कारण देशामधील मागील 10 वर्षामधील सगळ्यात मोठा हा निर्णय असणार आहे जो वाहनधारकांसाठी खूप महत्त्वाचा ठरला आहे. चला तर मग आता आपण बघूयात तो कोणता निर्णय आहे ज्यामुळे गोरगरीब मध्यमवर्गीय लोकांच्या खिशाला लागणारी कात्री वाचवणारा ठरणार आहे. मित्रांनो, देशामध्ये 15 वर्षावरील जे काही वाहन आहेत ज्यामध्ये टू व्हीलर तसेच फोर व्हीलर हे दोन प्रकार येतात, अशा वाहनांना 15 वर्षावर स्क्रॅप पॉलिसीमध्ये टाकण्यात आलेलं होतं. ज्या काही 15 वर्षावरील वाहन आहेत त्यांची रिपासिंग करून घेणे गरजेचे असल्यामुळे बरेचसे लोक टेन्शनमध्ये होते, परंतु आता याच 15 वर्ष असणाऱ्या मुदतीला केंद्र सरकारने वाढवलेले आहे. होय मित्रांनो, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी स्क्रॅप पॉलिसी लागू केली होती त्याची मुदत वाढ करून 20 वर्ष केलेली आहे. आता ह्यापुढे 15 वर्षावरील ज्या काही गाड्या असणार आहेत म्हणजेच 15, 16, 17, 18, 19 व 20 वर्षपर्यंत देशामध्ये सर्व गाड्या तुम्ही चालवू शकणार आहात. याला कोणतीही स्क्रॅप पॉलिसी किंवा रिपासिंग पासून हे घेणे बंधनकारक नसणार आहे. म्हणजेच देशामध्ये जी स्क्रॅप पॉलिसी टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्यांसाठी लागू करण्यात आलेली होती ती 15 वर्षावरील गाड्यांना होती. आता याच गाड्यांची केंद्र सरकारने मुदतवाढ करून 15 वर्षाच्या ठिकाणी 20 वर्षापर्यंत कोणतीही स्क्रॅप पॉलिसी किंवा रिपासिंग करून घेणे बंधनकारक नसल्याबाबत सांगण्यात आलेले आहे. म्हणून मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर कोणतीही जुनी गाडी असेल आणि त्या गाडीला घेऊन 15 वर्षे झालेले असतील तर आता तुम्हाला रिपासिंग करणे गरजेचे नाही. जवळपास 20 वर्षापर्यंत ती गाडी तुम्ही वापरू शकता. देशातील जशा करोडो लोकांसाठी जो हितकारक निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे त्याबाबत त्यांचे मनापासून आभार. तर मित्रांनो,